चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात महत्वाचे अपडेट. चला, पूजा खेडकर हे जे प्रकरण आहे त्या प्रकरणामुळे महत्वाचे हे मासे गळायला लागणार आहे. शिक्षक भरती संदर्भात फक्त एका जिल्ह्यामध्ये एक 33 ते 35 शिक्षक जे बोगस आहे त्यांच्यावर कारवाई होणार आहे. तर असं केवळ एका जिल्ह्याचं आणि एका विभागामध्ये 33 ते 35 शिक्षक आहेत जे बोगस आहेत आणि त्याच्यावर नक्की कारवाई होणार आहे. तर हा एक जिल्हा झाला, असे अनेक किती जिल्हे असू शकणार आहे की ज्या जिल्ह्यामध्ये फक्त एका डिपार्टमेंटचं सांगितलंय, असे अनेक वेगवेगळे डिपार्टमेंट आहे. हे फक्त आता दिव्यांग प्रमाणपत्रासंदर्भात आहे. जसं पूजा खेडकर प्रकरण, या प्रकरणाला जसं कलाटणी लागलेलं आहे, या पूजा खेडकर प्रकरणामुळेच काय झालेलं आहे, अनेक राज्यातील वेगवेगळ्या डिपार्टमेंट प्रत्येक आपापल्या डिपार्टमेंट तिथं चेक करणं चालू आहे. तर साहजिक तुमचं दिव्यांग प्रमाणपत्र तुम्ही धडधाकट सर्व कामे करता, सर्व करून तुम्ही दिव्यांग प्रमाणपत्र हे चुकीचं काढलेलं आहे. ऑलरेडी जे ओरिजिनल दिव्यांग आहे, जे ओरिजिनल अपंग आहे त्यांचा लाभ घेणं तर बाजूलाच राहिलं, तुम्हीच त्या ठिकाणी पुढाकार घेऊन नोकरी सुद्धा करताय. आता हा झाला तुमचा दिव्यांग प्रमाणपत्रा संदर्भात. आता अनेक जण आहेत ओरिजिनल स्पोर्ट खेळणारे मुलं वेगळेच आणि स्पोर्टचे डुप्लिकेट सर्टिफिकेट, बोगस सर्टिफिकेट काढून त्या ठिकाणी नोकरी लागलेली वेगळी, असे अनेक वेगवेगळ्या प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये बोगस अनेक अधिकारी आहेत. आता तिथं MPSC सुद्धा जर तुम्ही आजची बातमी पाहिली असेल तर तिथं अनेक अधिकारी लेवल, एक क्लास 1 अधिकारी MPSC मध्ये सुद्धा अनेक बोगस राज्यसेवेतून निवड झालेली, कशामुळे तर प्रमाणपत्र बोगस काढलेले आहे. आता या संदर्भाची सर TET कधी आहे बघा, TET September मध्ये असणार आहे तुमची, ऑगस्ट 1 ऑगस्ट आहे आणि आजच आपली TET ची बॅच ऑन झालेली आहे. ठीक आहे, फक्त टेस्ट सिरीज 299 फीस ठेवली, टेस्ट सिरीज ज्यामध्ये तुमचा TET चा पेपर 1 असेल, TET paper 2 असेल आणि सर्व पेपरचं सोल्युशन प्रिंटेड सोल्युशन असणार आहे. त्याचबरोबर तुमचं सोल्युशनचा व्हिडिओ सुद्धा असणार आहे. ज्यांना व्हिडिओ पाहायचा असेल ते व्हिडिओ पहा, ज्यांना सोल्युशन वाचायचं असेल ते सोल्युशन वाचून घ्या. प्रत्येक प्रश्नाचं सोल्युशन असणार आहे. फक्त 299 फीस ठेवलेली आज जाहीर होणारे आपलं श्री अकॅडमी नावाचं ऍप आहे, ते ऍप डाउनलोड करून ठेवा. ओके, त्याची डिस्क्रिप्शन मध्ये ऑलरेडी लिंक दिलेली आहे. आता हे शिक्षक आहे, याच्यावर कारवाई होणार आहे. जे पूजा खेडकर प्रकरण आहे, चांगलं झालं की हे प्रकरण उघडकीस आलं. ठीक आहे, त्यामुळे अनेक आता जे काही डिपार्टमेंट आहे प्रत्येक डिपार्टमेंट आपल्या डिपार्टमेंटचं सतर्कतेने लक्ष देते, जो अधिकार आहे तो अधिकारी. आता या ठिकाणी पाहिलं असेल तुम्ही तर जिल्ह्यातील 33 शिक्षकांचं दिव्यांग प्रमाणपत्र हे बोगस सांगितलेलं आहे. कारवाई न केल्यास विभाग प्रमुख जबाबदार राहणार आहे. बघा, स्पष्ट आदेश दिलेले, ज्या ज्या डिपार्टमेंटमध्ये तुम्ही जर कारवाई नसेल केली तर तिथला जो विभाग प्रमुख आहे त्याला जबाबदार धरले जाणार आहे. त्यामुळे प्रत्येक जो डिपार्टमेंट आहे तो प्रत्येक डिपार्टमेंट आपापल्या डिपार्टमेंटचं व्यवस्थित चेक करत आहे. आता इथं जर पाहिलं असेल विभाग सामान्य प्रशासन विभाग दिलेला आहे, ज्यामध्ये संवर्ग दिलेला आहे, सहाय्यक प्रशासन अधिकारी, दिव्यांग कर्मचारी एकूण 6 आहेत. तर UID प्रश्नसंख्या असते, ठीक आहे, UID त्या ठिकाणी प्राप्त केलेलं असतं आणि ते UID जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही अधिकृतपणे दिव्यांग आहात, पण त्यात बी पुन्हा चेक करावं लागतं. तर एकूण 6 दिव्यांग कर्मचारी त्यातल्या 5च कर्मचाऱ्याकडे आहे. <coughs> त्याच्यानंतर कनिष्ठ सहाय्यक 14 आहे, त्यातल्या 13 जणांकडेच आहे. परिचरमध्ये ते 22 जण 21 जणांकडेच आहे. नंतर आरोग्य डिपार्टमेंट जर पाहिलं असेल तर आरोग्य सेविका टोटल कर्मचारी दिव्यांग 19 आहे तर 18 जणांकडेच आहे. आरोग्य सेवक 16 आहेत, 14 जणांकडेच आहे. त्यानंतर ग्रामपंचायत मध्ये पडलं तर ग्राम विकास अधिकारी अर्थात ज्याला आपण ग्रामसेवक म्हणतो 11 दिव्यांग कर्मचारी तर 10 जणांकडेच आहे. त्याच्यानंतर ग्रामसेवक ते सेफचे 40 जण आहेत तर 35 जणांकडे आहे, 5 जणांकडे नाही. तसं शिक्षण विभाग जर विचार केला तर एक प्राथमिक शिक्षक विस्तार अधिकारी शिक्षक मध्ये 4 जणांकडे आहे, दिव्यांग कर्मचारी आहेत परंतु 2 जणांकडेच UID प्राप्त संख्या आहे. त्याच्यानंतर आहे मुख्याध्यापक 31 जण आहेत, 22 जणांकडे. प्राथमिक शिक्षक पदवीधर शिक्षक 370 आहेत ज्यांच्याकडे दिव्यांग कर्मचारी म्हणून ते लागलेले आहेत नियुक्तीला, आणि 335 जणांचे काय UID प्राप्त संख्या आहे. महिला व बालकल्याण विभागाचं सुद्धा एक आहे. तर टोटल जर पाहिलं तर UID प्राप्त संख्या टोटल आहे 541 आणि ज्यांच्याकडे प्राप्त UID आहे 482. टोटल 59 हे वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे आहे आणि शिक्षक या प्राथमिक शिक्षकाचा विचार केला तर 35 जण आहे त्यांच्याकडे. आता सविस्तर बातमी जी ती पाहूया की हा फक्त एकच जिल्हा आहे. कुठला जिल्हा आहे बाबांनो? फक्त नाशिक हा एक जिल्हा आहे. या नाशिक जिल्ह्याचे एकूण 33 ते 35 एक शिक्षक भरती किंवा शिक्षक जे आहेत त्या प्राथमिक शिक्षण विभागामधले तर बोगस आहेत. बघा, जिल्हा परिषद प्रशासनाने बोगस दिव्यांग प्रमाणपत्र धारकाविरोधात आक्रमक पवित्रा घेतला आहे. याबाबत दिव्यांग पडताळणी न करणाऱ्या उमेदवार संबंधित विभाग प्रमुखांनी तात्काळ कारवाई करून अहवाल सादर करण्याचे निर्देश प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अर्जुन गुंडे यांनी दिले आहेत. विभाग प्रमुख वेळात कारवाई न केल्यास विभाग, बघा आता यांच्यावर सुद्धा बंधन घातलंय, जर जे विभाग प्रमुख आहेत त्यांनी यांच्यावर कारवाई नाही केली तर त्या ठिकाणी जबाबदार हे विभाग प्रमुख धरले जाणार आहे. आता याच्यानंतर कुठला जर दिव्यांग व्यक्ती जो बोगस झालेला आहे परंतु परत प्रशासनामध्ये आहे असा जर आढळला तर त्याला जबाबदार त्या त्या डिपार्टमेंटचा विभाग प्रमुख असणार आहे. म्हणून ही कारवाई फास्ट सुरू आहे. आता दिव्यांग याबाबत आहे तर मग खेळाडू बाबत सुद्धा आहे अनेक, त्यानंतर अनेक असे आहेत. आता तुम्ही पाहिलं असेल तर आरोग्य सेवक मध्ये सुद्धा अनेक बोगस विद्यार्थी आहेत ज्यांनी प्रमाणपत्र वेगळे बोगस काढलेले आहेत. बघा, जबाबदार धरून त्यांच्यावरच कारवाई इशाराही त्यांनी दिला आहे. दिव्यांग पडताळणी न करणाऱ्या 59 कर्मचाऱ्यांमध्ये सर्वाधिक शिक्षण विभाग आघाडीवर आहे आणि 45 कर्मचारी हे शिक्षण विभाग आहेत ज्यांनी या दिव्यांग प्रमाणपत्राची पडताळणी केलेली नाहीये असून त्यामध्ये 33 शिक्षक 33 शिक्षक जे आहेत त्या ठिकाणी तुमचे 6वी ते 8वी किंवा 1ली ते 5वी पर्यंत आहेत. 10 मुख्याध्यापक आहेत आणि 2 शिक्षण विस्तार अधिकारी यांचा समावेश आहे. सामान्य प्रशासन व आरोग्य विभागातील प्रत्येकी 3, ग्रामपंचायत विभागातील 7, तर महिला व बालिका 1 अशा एकूण टोटल 14 कर्मचाऱ्यांनी सादर केलेल्या दिव्यांग प्रमाणपत्राची पडताळणी केलेली नाही. दिव्यांग प्रमाणपत्र सादर करून बदलीची तसेच दिव्यांगाला लाभ यांच्याकडून घेतला गेला आहे. ठीक आहे, तर असे वेगवेगळे डिपार्टमेंट आहे राज्यामध्ये, स्पोर्ट असतील, दिव्यांग असतील, अजून त्या ठिकाणी प्रकल्प आहेत खूप. आरोग्याचं पाहिलं असेल तर आरोग्य सुद्धा अनेक कर्मचारी आहेत. तर हे जे सर्व आता प्रत्येक डिपार्टमेंटच्या विभाग प्रमुख जो आहे त्यांनी जर अशा प्रकारे कारवाई केली किंवा व्यवस्थित केलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक जे काही घोटाळेबाज आहेत, डुप्लिकेट सर्टिफिकेट आहे, बोगस सर्टिफिकेट घेऊन नोकरी लागलेले आहे, ते सर्व उघडकीस होतील आणि त्या ठिकाणी इतर ज्यांना नोकरीची खरंच गरज आहे किंवा कुठलंही सर्टिफिकेट नसताना ते सध्या वेटिंग आहे, त्या मुलांना या जागेचा नक्की फायदा होणार आहे. त्यामुळे त्यांच्यावर निलंबनाच्या आढळल्याने खडखडून किंवा खडबडून जागा झालेला जो जिल्हा परिषद प्रशासन आहे त्याने बोगस दिव्यांग प्रमाणपत्र धारक कर्मचारी कारवाईचा निर्णय घेतला आहे. तब्बल 4 महिन्यापासून दिव्यांग पडताळणी UID क्रमांक बघा, दिव्यांग पडताळणी करण्यासाठी जर तुमच्याकडे एखादं सर्टिफिकेट असेल, समजा कास्ट सर्टिफिकेट आहे, तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी कंपल्सरी आहे, तसं दिव्यांग प्रमाणपत्र आहे त्याचे दिव्यांग पडताळणी नंबर असतो UID. काय असतं बाबा, इथे लिहितो UID number असतो. हा UID क्रमांक करण्याचे निर्देश मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांनी दिले होते. मात्र वारंवार आदेश देऊनही त्या सूचनांकडे दुर्लक्ष होत असल्याने सामान्य प्रशासन विभागाची उपमुख्य कार्यकारी अर्थात DYCO अधिकारी रवींद्र परदेशी यांनी महिनाभर दिव्यांग पडताळणी न करणाऱ्या एकूण 78 जे काही कर्मचारी आहेत त्यांचा लाभ काढून घेण्याचा इशारा दिला आहे. त्याच्यानंतर महिन्याभरात एकूण 18 कर्मचाऱ्यांनी पडताळणी केली आहे. अद्याप 59 कर्मचाऱ्यांचं दिव्यांग पडताळणी नसल्याने समोर आले आहे. त्यावर प्रशासनाने कठोर भूमिका घेतली आहे. तसंच स्पोर्ट डिपार्टमेंट आहे, या स्पोर्ट डिपार्टमेंट सुद्धा प्रशासनाने एक कडक कारवाई करावी. सर TET कधी असणार आहे? सप्टेंबर मध्ये असणार आहे, काळजी करू नका. चला सर, मी EWS महिला आहे, 94 मला मार्क आहेत, पेपर CTET paper 1 आहे, 92 मार्क आहेत आणि 297 प्रोजेक्ट अपडेट आहे, तर 10% मध्ये होईल का सांगा. EWS 97 आहे, महिला आहे त्या ठिकाणी, तर शक्यता आहे बघ, कारण 98चा प्रोजेक्ट अफेक्टेड लागलाय तुमचा, एक 11,085 मध्ये 98चा मुलगा आहे जो प्रोजेक्ट मध्ये लागलाय आणि तुमचं त्या ठिकाणी जर 1 मार्कामुळे झालं नसेल तर नक्की 10%च्या या चान्स मध्ये तुम्हाला चान्स मिळू शकतो. ठीक आहे.
असं त्या ठिकाणी दिव्यांग पडताळणी न करण्यावर तात्काळ कारवाईचे आदेश दिले आहेत. मात्र विभागाकडून कोणतीही कारवाई झालेली नाहीये. ही बाब गंभीर आहे. आता विलंब झाल्यास संबंधित विभाग प्रमुखावरच कारवाई होणार आहे. त्यामुळे हे जे प्रकरण आहेत आता सर्व प्रकरण तुमचे बाहेर येणार आहे. मग आता हे दिव्यांग आहेत, दिव्यांगवाले, त्याच प्रकारे दुसरे खेळाडूवाले आहेत, अनेक जण खेळाडू सर्टिफिकेट काढून डुप्लिकेट काढून नोकरी लागलेली आहे. अनेक त्या ठिकाणी प्रकल्पमध्ये आहेत, आरोग्य डिपार्टमेंटमध्ये सुद्धा वेगवेगळे सर्टिफिकेट काढून काय केलेलं आहे यांनी नोकरी मिळवली. असं संपूर्ण पूजा प्रकरण, खेडकर प्रकरण अनेक अधिकाऱ्याच्या अंगलट आलेलं आहे. अनेक अधिकाऱ्याच्या अंगलट आल्यामुळे आता प्रत्येक डिपार्टमेंटचे अधिकारी खडबडून जागे झालेले आहेत आणि ते प्रत्येक आपापल्या डिपार्टमेंटमध्ये त्यांनी आदेश दिलेले आहेत. तर सर्वांची चेकिंग चालू आहे. त्यामुळे शक्यता आहे येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात सर्वाधिक वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे जे काही बोगस सर्टिफिकेट घेऊन शिक्षक झाले असतील, इतर डिपार्टमेंटमध्ये नोकरी मिळवली असेल तर त्या सर्वांवर कारवाई होण्याचे चान्सेस जास्त आहे. ठीक आहे, याच प्रकारचे लेक्चर पाहण्यासाठी अजून त्या ठिकाणी तुम्ही लाईक केलं असेल तर नक्की लाईक करून द्या, शेअर करा, कारण शेअर करा खूप महत्त्वाचं लेक्चर आहे. कारण प्रत्येक डिपार्टमेंट असं तुम्हाला सुद्धा माहित असणार, अनेक जण असतील जे की बनावट सर्टिफिकेट घेऊन नोकरी लागलेलं आहे. चला, बीमार पडले आहेत, दिव्यांग सर्टिफिकेट काढून एक लोक सरकारला फसवत आहेत, ते सरकार चांगलं आहे. वेट करून करून बीमार पडले. चला चला सोनल, पूर्ण दिव्यांगाचे प्रमाणपत्र धारक शिक्षक जिल्हा परिषद व संस्थातील शिक्षकांचे मेडिकल चेकअप व्हावं. नक्की नक्की. चला सर, माझं ग्रॅज्युएशन बी इलेक्ट्रिकल आणि टेलिकम्युनिकेशन मध्ये झालं आहे, B.Ed math physics CTET pass आहे, तर टेट मध्ये चान्सेस आहेत का? ओके, कळवतो. चला, या ठिकाणी बघा, तुम्ही जर पुन्हा TET ची तयारी करणार असता, बघा तुम्ही TET तयारी करणार असाल, कुणाचं जर त्या ठिकाणी टेट पेपर 1 असेल, टेट पेपर TET paper 2 असेल, बघा TET तुमचा पेपर 1 आणि पेपर 2 तुम्हाला जर पास व्हायचं असेल तर या ठिकाणी फक्त 299 मध्ये तुमचं संपूर्ण TET paper 1 असेल, TET paper 2 असेल, प्रत्येक पेपरचं जे काय तुमचे 150 क्वेश्चन आहेत या 150 क्वेश्चनचं तुमचं सोल्युशन घेतलं जाणार आहे. 150 क्वेश्चन बघा, पेपर 1 चे 150 क्वेश्चन आणि पेपर 2 चे 150 क्वेश्चन, म्हणजे इयत्ता पहिली ते पाचवी. आपलं श्री अकॅडमी नावाचं ऍप आहे, डाउनलोड करून घ्या. काय अकॅडमी? श्री अकॅडमी, ज्याची डिस्क्रिप्शन मध्ये मी ऑलरेडी लिंक दिलेली आहे. ठीक आहे, TET चा पेपर 1 असेल तुमचा इयत्ता पहिली ते पाचवी साठी, 1 ते 5 साठी, आणि TET चा पेपर तुमचा 2 असेल जो 6 ते 8 साठी. या पेपरची दोन्ही मिळून पूर्ण पेपर, त्याचं प्रत्येक पेपरचं सोल्युशन आणि त्या प्रत्येक पेपरच्या सोल्युशनवर तुमचा व्हिडिओ, ज्यांना व्हिडिओ बघायचा असेल ते व्हिडिओ बघू शकता आणि ज्यांना पेपरचं सोल्युशन व्हायचं असेल ते तुमच्या याच्यावर आहे अवलंबून. फक्त 299 फीस ठेवलेली आहे. प्रत्येक पेपरचे 150 क्वेश्चन असणार आहेत आणि या प्रत्येक पेपरचं सोल्युशन तुम्हाला प्रिंटेड मिळणार आहे.
आणि ऑनलाईन आहे, संपूर्ण ऑनलाईन आहे. आपल्या श्री अकॅडमी याच ॲपवर एक 4 वाजेपर्यंत तुम्हाला मिळून जाईल सर्वांना. ज्यांना घ्यायचं असेल तर श्री अकॅडमी नावाचं आपलं ॲप आहे, डाउनलोड करून घ्या, कारण या सर्व PYQ सुद्धा तुमचे फ्रीमध्ये घेतले जाणार आहेत. आणि जे टेटचे आपले बॅच घेणारे किंवा टेस्ट सिरीज घेणारे त्यांना टेटची बॅच असणार त्याच्यामध्ये फ्रीमध्ये किंवा कन्सेशन दिले जाणार. ओके, चला सुधीर गोडेकर सर, मला मॅथ्स सायन्स TET ला 94 आहेत, OBC आहे, सिटी 2 पास आहे, होईल का 10% मध्ये? मॅथ्स सायन्स वाल्याचं आहे का? मॅथ्स तुमचं कशामुळे झालं नाही मला कळलं, 94 असून बघा 94 असताना तुमचं काम झालं नाही. एक कमेंट करा मला का बरं नाही झालं, कारण त्या ठिकाणी 72 वाले सुद्धा मुलं या कन्व्हर्जन राऊंड मध्ये लागलेले आहेत. ओके, चला श्री अकॅडमी नावाचं आपलं ॲप आहे, डाउनलोड करून घ्या आणि सर्वाधिक लेक्चरला लाईक करून द्या. हा तुमचा इंटरव्ह्यूचा राऊंड आहे तो लागेल, काळजी करू नका, इंटरव्ह्यूचा राऊंड लागणार आहे, त्याची सुद्धा प्रोसेस आहे. त्याचं त्या ठिकाणी जो काय क्रायटेरिया आहे तुमचे मार्क देण्याचा, कशा प्रकारे द्यायचे, त्याचे मुद्दे, त्याचं संपूर्ण डिटेल ती येईल आज किंवा उद्या त्या ठिकाणी तुमचं न्यूज बुलेटिन असेल त्याच्यानंतरची प्रोसेस होऊन जाईल. ओके, नव्याने प्रेफरन्स सुद्धा.